न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
कालपासून आपल्या सर्वांच्या मनामध्ये, काल सायंकाळपासून आपल्या सर्वांच्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता एका समाजाच्या एका बैठकीमध्ये अकोले तालुक्याच्या स्वतःला ओबीसी समजणाऱ्या नेत्याच्या बाईटमुळे निर्माण झालेली आहे. काल आपण सर्वजण आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये एक प्रचंड आनंदाचा क्षण आपण जरांगे पाटलांनी सव्वीस जानेवारीच्या दिवशी महाराष्ट्राच्या विद्यमान सरकारने आपल्या सर्वांना जे आरक्षण दिलं त्याचा आनंद उत्सव आपण सर्वजण साजरा केला आणि त्यामुळे अकोले तालुक्यातल्या सगळ्या मराठा समाजामध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण त्यामुळे निर्माण झालं. निव्वळ मराठा समाज नाही तर मुस्लिम समाज असेल, ओबीसी समाजातले काही नेते असतील, दलित समाजातले काही नेते असतील, या सगळ्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचं स्वागत केलं, पेढे भरवून आमच्याबरोबर त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला. परंतु काल सायंकाळी एका नेत्याची म्हणजे मीनाथ पांडे साहेब यांच्या ओबीसी चळवळीतल्या कार्यकर्त्याची त्या ठिकाणी पत्रकार परिषद आपण सगळ्यांनी पाहिली. मला अतिशय संताप ती पत्रकार परिषद पाहिल्यानंतर, कारण मला ती ऐकायला साधारणतः रात्री आठ साडेआठला ती मला पाहायला मिळाली. त्यानंतर मी सोशल मीडियाच्या सगळ्या बातम्या त्या ठिकाणी पाहिल्या, पोस्ट पाहिल्या आणि रात्रभर त्या सगळ्या त्यांच्या त्या ठिकाणच्या भाषणाचा गोषवारा मी थोडक्यात समजून घेतला आणि अक्षरशः मनामध्ये प्रचंड संतापाची लाट माझ्या मनामध्ये व्यक्तिशः आली. माझा स्वभाव आपल्या सर्वांना माहीत आहे, मी कोणतीच गोष्ट लपून आणि छपून करत नाही. आज सकाळी आमच्या मराठा समाजाचे अकोले शहरातील एक व्यापारी आणि शेतकरी आमचे नारायणदादा हासे यांच्या पत्नी कुसुमताई हासे यांचा आज दशक्रिया विधी होता. मी त्या दशक्रिया विधीमध्ये डायरेक्ट तोंडावर, त्यांच्या तोंडावर मी माझी नाराजी त्या ठिकाणी व्यक्त केली. त्यांनी त्या ठिकाणी मला सांगितलं की माझा टोन तसा नव्हता, मला अशा पद्धतीचं बोलायचं नव्हतं, परंतु मला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं एक गोष्ट अधिक सांगायची आहे. काल चासकर साहेबांच्या पुतणीचं लग्न होतं आणि मी आणि बाजीराव दराडे आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी बाहेर पडत होतो. बाहेर पडत असताना बाळासाहेब ताजने आणि मीनाजी पांडे हे दोघं जण आम्हाला गेटवर भेटले आणि मी त्यांना नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर ते म्हणे, आता आम्ही तुम्हाला चमत्कार दाखवणार आहोत. मी म्हटलं काय झालंय? मी त्यांना रिव्हर्स काही प्रश्न विचारला नाही, परंतु बाळासाहेब ताजने यांनी मला आरक्षणाच्या प्रश्नावर थोडंसं डिवचलं, पण मी ते मैत्रीच्या नात्यामध्ये अगदी लाईटली घेतलं. त्यानंतर एक तासामध्ये मला माझ्या एका पत्रकार मित्राने काल त्यांच्या जी काही त्या, त्यांची जी बैठक झाली त्या बैठकीचा व्हिडिओ त्यांनी आम्हाला टाकला आणि मग मला त्या चमत्काराचा अर्थ त्या ठिकाणी कळाला. मित्रांनो, अकोले तालुक्यामध्ये अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपली भावना व्यक्त केलेली आहे. अकोले तालुक्याची राजकीय माती पुरोगामी माती राहिलेली आहे. या तालुक्याने कधी जातीवाद कधी निर्माण केला नाही, कधी जातीवादाची बीजं या तालुक्यामध्ये कधी रोवली नाही. परंतु पांडे साहेबांच्या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये पूर्णपणे मराठा समाजाला कसं टार्गेट करायचं, मराठा समाज कसा बहिष्कृत करायचा, अशा प्रकारची भूमिका त्यांनी जी गरळ ओकली त्याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, माझी विनंती आपल्या सर्वांना हीच राहणार आहे की अलीकडच्या काळामध्ये अशा प्रकारची मांडणी सोयीस्कररित्या मराठा समाजाच्या विरोधात काही लोक अकोले तालुक्यामध्ये करतायत, छुप्या पद्धतीने करतायत, आपल्या अवतीभोवती बसणारे लोक करतायत, ज्यांना आपण आपले मित्र म्हणतो, परंतु हे पाठीत खंजीर खुपसण्याचं काम ही सगळी मंडळी आपल्या अवतीभोवती करतायत. काय बोलले पांडे साहेब? पांडे साहेब तुम्ही सांगितलंय अकोले तालुक्यामध्ये अकोले शहरापासून तुम्ही सुरुवात केली, अकोले शहरमध्ये ऐंशी टक्के ओबीसी आहे, मान्य करू आम्ही ऐंशी टक्के ओबीसी आहे. तुम्ही म्हणे समशेरपूर ओबीसी आहे, कोतुळ ओबीसी आहे, राजूर ओबीसी आहे, सगळ्या बाजारपेठा आपण त्या ठिकाणी बहिष्कृत जर केल्या तर मराठा समाजाच्या हाती काही लागणार नाही. मराठा समाजावर तुम्ही बहिष्काराची भाषा, तुम्ही राजकारणात मनकर साहेब जसे बोलले, तुम्ही राजकारणात ज्या गोष्टी कमावल्या तुम्ही तुमच्या तोंडाने शेवटच्या क्षणी ते गमावल्यात. मला या ठिकाणी एवढंच तुम्हाला आवाहन करायचंय, जर तुम्हाला मराठा समाजाबद्दल एवढ्या मनामध्ये तुमच्या पोटामध्ये एवढ्या टोकाची विष तुमच्या पोटामध्ये जर असेल तर तुम्ही यापुढे मराठा समाजाच्या कोणत्याच कार्यक्रमाला उपस्थित राहू नका. आम्ही कधी तुमचा द्वेष केला नाही, तुमची जात तुमची जात आम्ही तुम्हाला कधी विचारलं नाही, परंतु काल तुम्ही तुमच्या बाईटमध्ये सांगितलं आमच्या कुंभार समाजाने जर तुम्हाला मडके दिले नाही तर तुमचा अंतिम संस्कार होणार नाही, आमच्या परीट समाजाने तुमचे कपडे धुतले नाही तुम्ही तुमच्या कडक इस्त्रीमध्ये फिरू शकत नाहीत, आमच्या नाभिक समाजाने जर तुमच्या दाढ्या केल्या नाही तर तुम्हाला चमचमीतपणे वागता येणार नाही. मला तुमच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जाणीवपूर्वक रेणुकदासजी असेल किंवा पोखरकर साहेब या समाजाला मला विचारायचे, आता मला नाभिक समाजाला विचारायचंय तुम्ही बहिष्कार करणार आहात का मराठा समाजाचा? मला परीट समाजाला विचारायचंय तुम्ही बहिष्कार करणार आहात का आमच्या मराठा समाजाचा? मला कुंभार समाजाला विचारायचंय की तुम्ही बहिष्कार करणार आहात का आमच्या मराठा समाजाचा? तुम्ही जाणीवपूर्वक कुंभार असेल, परीट असेल, न्हावी असेल, या सगळ्या लोकांना आमच्या विरोधात उकसवण्याचं काम सोयीस्कररित्या बुद्धिभेद करतायत. मला तुमच्या बुद्धिमत्तेविषयी अजिबात शंका नाहीये, परंतु तुम्ही आता बुद्धीचा छेद करून आमच्या समाजाला एकटं पाडण्याचं काम अकोले तालुक्यात करतायत. आणि म्हणून या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मला जो राज्यात चाललेला डाव आहे तो डाव उधळून लावण्याचं काम या अकोले तालुक्यात आपल्याला करावं लागेल. सेम नीती राज्यामध्ये छगन भुजबळ करतायत. छगन भुजबळ कोणाची मोठ बांधतायत? छगन भुजबळ साहेब तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून राज्यात काम करतात, पण कधीच तुम्ही कुंभार समाजाला न्याय दिला नाही, कधीच तुम्ही परीट समाजाला न्याय दिला नाही, कधीच तुम्ही नाभिक समाजाला न्याय दिला नाही, कधीच तुम्ही लोहार समाजाला न्याय दिला नाही, कधीच तुम्ही बारा बलुतेदारातल्या कोणत्याच घटकाला न्याय दिला नाही. टिल the end ज्याला आपण म्हणतो सर्वोच्च ठिकाणी कायम तुम्हीच राहिलेला आहात. तुम्ही या समाजाचा वापर आता मराठा समाजाला खिंडीत गाठण्यासाठी करतायत. म्हणून मला अकोले मी अकोले तालुक्यापुरता बोलतो, मी या तालुक्यात एक सामान्य कार्यकर्ता आहे, म्हणून अकोले तालुक्यातल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया पुढं, कारण ही उद्या हा व्हिडिओ सगळीकडे जाणार आहे, मला अकोले शहरापासून अकोले तालुक्यातल्या सगळ्या ओबीसी समाजाची जी गोरगरीब जनता आहे त्यांना मला नम्र आवाहन करायचंय, पुढाऱ्यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहेत, पुढाऱ्यांना राजकीय पोळ्या भाजायच्या, त्यामुळे यांच्या भूलतापांना बळी पडू नका. या गावामध्ये आपण एका ताटात जेवलो, आपण एकत्र राहिलो, लहानपणापासून आपण एकत्र खेळलोय. आमच्या शेजारी माळीझाप गाव आहे, आमच्या शेजारी गुरवझाप गाव आहे, अख्खं बालपण आमचं त्या गावात गेले. कधी आमच्या बांधावरून भांडणं झाले नाहीत. एकमेकाचं सुतक आम्ही धरतो, एकमेकाच्या दुःखाच्या सुखाच्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहतो. आणि मग मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर अशा प्रकारची मांडणी करून काही ठराविक मुठभर बोलचेप्या लोकांना बरोबर घेऊन तुम्ही सामाजिक द्वेष अकोले शहरात पसरवतायत आणि हे द्वेष तुम्हाला सुद्धा तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये अडचण ठरणार आहे. ही सगळी सांगड आहे आपली मित्रांनो. बारा बलुतेदार आणि मराठा समाज ही एकमेकाची सांगड छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिली आहे. बारा बलुतेदारांना समाजामध्ये टिकवण्याचं काम, बारा बलुतेदारांना समाजामध्ये उभं करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर मोठा भाव म्हणून मराठा समाजाने केलं आहे. पण त्या समाजाची अवस्था काय, त्या समाजाच्या अवस्थेबद्दल कोण बोलतंय? आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही आमच्याबरोबर होतात आणि आरक्षण मिळाल्यानंतर बारा तास झाल्यानंतर मराठा समाजाचं आरक्षण कसं चुकीचं आहे आणि मग तो आसुरी आनंद तुम्ही कालपर्यंत बेगडी रूपाने आमच्यामध्ये वावरत होतात, आमच्या आंदोलनामध्ये येत होतात, आम्ही मोठेपणाने तुम्हाला खुर्च्या देत होतो, आम्ही मोठेपणाने तुमच्या बाईट लावत होतो. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक व्यासपीठावर, प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही तुम्हाला मोठेपणा दिलेला आहे. आमची लोक मागे राहिलीत, डोंगरावडी आमच्या मौजे समाजाची माणसं माती झाली तुमच्यामुळं. कोणा कोणाला संपवलं नाही तुम्ही या तालुक्यामध्ये. बुद्धिभेद करून या तालुक्यामध्ये मोठमोठ्या लोकांना संपवण्याचं काम मराठा समाजाच्या तुम्ही लोकांनी केलेलं आहे. कोणाला हाताशी धरून केलं असेल, कोणाचा वापर केला असेल, अनेक डोंगरावडी माणसं या तालुक्यामध्ये तुम्ही संपवले आहेत. मी नाव या व्यासपीठावर घेणार नाही, परंतु हा बुद्धिभेद आता तुम्ही साठी पार केलेला आहात. हा बुद्धिभेद अकोले तालुक्यात आमच्या पुढच्या पिढीमध्ये, आमच्या नंतर जी पिढी राजकारणात येणार आहे, आमच्या नंतरची जी पिढी उद्या समाजकारणात वावरणार आहे, त्या पिढीसाठी घातक आहे. गावगाडे चालवताना सगळ्या लोकांना बरोबर घ्यावं लागतं. गावच्या मेंढावर असताना आमचा सुतार समाजाचा माणूस आमच्या आयुष्यभर पाभारी, आमच्या आयुष्यभर कुऱ्हाडीचे दांडे त्यांनी घासलेत आणि मग आम्ही त्यांच्या शेजारी उभं राहिलो. आमचा लोहार समाजाचा माणूस आमच्या वेटाळीच्या टायमाला आमच्या वेळेत त्यांनी घासलेत. आणि तुम्ही त्या लोकांना आमच्यापासून तोडता ज्यांची अर्थव्यवस्था मराठा समाजावर उभी आहे, ज्यांचं जीवन मराठा समाजावर उभी आहे, त्या लोकांना तुम्ही आमच्यापासून मनाने बुद्धिभेदाने बाजूला करतात. भुजबळांना राज्याचं नेता व्हायचं असेल किंवा देशाचं नेता व्हायचं असेल, लक लाभो त्यांना, आमच्या शुभेच्छा आहेत. ओबीसीचं संघटन जरूर करा, पण O B C versus Maratha, O B C versus other जाती अशा प्रकारची बुद्धिभेद करून तुम्ही या तालुक्यामध्ये समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं जे काम सुरू केलंय त्वरित थांबवा. सोशल मीडियावर पाहतोय आम्ही, जबाबदार नेते या ठिकाणी बसलेलो आहोत. आम्हाला अर्वाच्य भाषेत बोलता येणार नाही आणि आम्ही ते शब्द वापरणार नाही, पण जनता मात्र कंट्रोलच्या बाहेर गेलेत. का तुम्ही जे शब्द वापरले, मनोज जरांगे सारखा प्रामाणिक माणूस मराठा समाजाला मिळालाय. महात्मा गांधी नंतर अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची साधन सामुग्री नसताना लाखो लोक एका हक्क्यावर येतात. वेडे का तुम्ही? तुम्हाला गाड्या द्याव्या लागतात, पैसे द्यावे लागतात, मग आम्हाला बोलायला लावू नका. ज्या दिवशी आरक्षण मिळालं त्या दिवशी बारीच्या घाटामध्ये आदिवासी समाजाने आमचं स्वागत केलं. आम्ही सांगितलं होतं त्यांना आमचं स्वागत करा. त्या ठिकाणी इंदुरी फाट्यावर स्वागत केलं, अनेक समाजाचे लोक आले, आम्ही बोलवलं होतं त्यांना, परंतु तुम्हाला मात्र लगेच तुम्ही लोक अस्वस्थ झालात आणि तुम्ही सामाजिक द्वेष पसरायला सुरुवात केली. काय करता तुम्ही? या तालुक्यामध्ये सगळ्या गोष्टीचं श्रेय तुम्ही घेता. कुठे गेले आमचे नेते? सावंत साहेब असतील, मधुकरराव नवले असतील, मनकर साहेब असतील, अशोकराव देशमुख, गायकर साहेब, डोंगरावडी माणसं, तुमचं एकट्यातच पुण्य आहे का? या सगळ्या क्षेत्रामध्ये या तालुक्याला घडवण्यासाठी आमच्या सगळ्या पिढ्या खपलेल्या आहेत, पण आम्ही कधी तुमची जात पाहिली नाही, म्हणून आजपर्यंत आम्ही तुम्हाला केलेल्या कोणत्याच कामाचा हिशोब मागितला नाही. आम्ही सन्मानाचीच वागणूक दिली आणि तो सन्मान आयुष्याच्या शेवटच्या संध्याकाळी म्हणजे तुमचा आता उतारवा आहे तो तुम्ही गमावलेल्या तुमच्या एका कृतीमुळं. तुम्ही आमच्या मनोज जरांगेंच्या कठपुतली म्हणतात आणि कठपुतलीला डायरेक्ट डोक्यात गोळी घातली म्हणजे त्याचं मरण होईल अशा प्रकारची अर्वाच्य भाषा वापरून तुम्ही तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा अवमान केला आहे. गावागावामध्ये तुम्हाला बोलवतात लोक, ते फुकट नाही बोलवत. तुम्ही आतापर्यंत आमच्या नेत्यांबरोबर राहिलात, अनेक संस्थांवर कामं केली, मग त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस ओबीसी म्हणून किंवा अन्य जातींचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही ज्यावेळेस या तालुक्यातल्या अनेक संस्थांवर काम केलं, मग त्यावेळेस तुम्हाला का नाही दिसला एखादा कुंभार समाजाचा माणूस? यावेळेस माझ्याऐवजी याला घ्या कारखान्यावर, एखादा लोहार समाजाचा माझ्याऐवजी याला घ्या अकोला एज्युकेशनमध्ये, एखादा आमचा दुसरा माळी समाजाचा माणूस माझ्याऐवजी याला घ्या या संस्थेवर. प्रत्येक ठिकाणी स्वतःच्या लाभासाठी आपण सगळ्या समाजाचा वापर केला तरी सुद्धा उघड्या डोळ्यांनी या तालुक्यातल्या बहुजन समाजाने तुम्हाला पाठबळ दिलं. आज आमच्याबरोबर सातत्याने आमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये आम्ही सातत्याने, मला अभिमान वाटतो, आमच्याबरोबर सातत्याने आमचे अनेक ओबीसी बांधव असतात. घराघरामध्ये बघा, प्रत्येकात या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे मराठा समाजाचे नेते आहेत, त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये ओबीसी लोकांचा किती सहभाग आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोप झोपेपर्यंत या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम या तालुक्यामधला मराठा समाज करतोय आणि तुम्ही ती फळी तोडताय जी पूर्वजांनी घालून दिली आहेत. स्वर्गीय बुवासाहेब नवले असतील, स्वर्गीय दादासाहेब रुपवते असतील, स्वर्गीय अमृतभाई मेहता असतील, स्वर्गीय पी जी भांगरे असतील, या सगळ्या मंडळींनी या तालुक्याचा जो पुरोगामी ढाचा निर्माण केला आहे. आणि म्हणून राज्यात काही होऊ, अकोले तालुक्यामध्ये कधी जातीत तणाव आपण निर्माण होऊन दिला नाही, कारण ती देण त्यांची आहे. परंतु तुम्ही त्यांच्या तालमीत वाढवून सुद्धा शेवटच्या क्षणी मरता क्षणी तुम्ही बोंबील खाताय आणि अत्यंत चुकीचं काम पांडे साहेब तुमच्या आयुष्यामध्ये झालेलं आहे. तुम्हाला तमाम मराठी समाजाची माफी मागावं लागेल, कारण जे शब्द राज्याच्या राजकारणामध्ये छगन भुजबळांना काय वापरायचे वापरू द्या, त्यांना काय करायचं करू द्या, इथं मात्र गुन्ह्यागोविंदाने आपण सगळेजण एकत्र राहतोय. अरे आम्हाला किती आनंद आहे माळी समाजातल्या आमच्या मित्रांबद्दल, आम्हाला किती आनंद आहे आमच्या परीट समाजातल्या मित्रांबद्दल, आम्हाला किती आनंद आहे नाभिक समाजाची माणसं आमच्या छत्रपती शिवाजी महाराज किंवा आमच्या सगळ्या पुण्यतिथींच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो. दरवर्षी न चुकता ज्योतिबा फुले असतील किंवा सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहतो. का? हा सामाजिक द्वेष नाही, आम्हाला प्रेम आहे. जी लोक समाजाचे आहेत त्यांनी समाज घडवला, त्या लोकांबरोबर आपण राहिलं पाहिजे. पाणी फिरवलं आहेत आणि म्हणून आता या निमित्तानं अत्यंत टोकाची भाषा न वापरता तुम्हाला एकच इशारा या निमित्ताने देणार आहे, ही जी चळवळ, ही जी वळवळ तुमच्या अकोले तालुक्यात चालू आहे ही त्वरित थांबवा. तुम्हाला ओबीसीचं संघटन करायचंय, तुम्हाला तुमच्या त्या कार्याला शुभेच्छा. तुम्हाला व्यक्तिगत पातळीवर काय करायचंय त्याबद्दल आमच्या व्यक्तिगत पातळीवर तुम्हाला शुभेच्छा आहेत. परंतु आता मात्र तुम्ही ज्या पद्धतीची भाषा या सगळ्या राजकारण समाजकारणात वापरली, आमच्यावर बहिष्कारापर्यंत, मराठा समाजावर जर ओबीसीनी बहिष्कार टाकला तर ही जागची हलू शकणार नाही. ही जी भाषा तुम्ही वापरली तर ही अत्यंत चुकीची भाषा आहे. याचे लोन, याचे पडसाद तुम्हाला नाही, कारण तुम्हाला कोणताच व्यवसाय नाहीये. अनेक व्यावसायिक बंधू आपल्यामध्ये काम करतात, त्यांना त्यांचे चटके भोगतात. जेव्हा दंगली होतात, जेव्हा समाजामध्ये विद्रोह होतो, त्याचे चटके तळातल्या माणसाला बसत असतात. राजकीय नेत्यांना पुढाऱ्यांना तशा प्रकारचे चटके बसत नाही. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आता तुम्ही जे वक्तव्य केले आहेत, जवळपास तीस मिनिटं भाषण केलं, तीस मिनिटं मराठा समाजाविषयी गरळ. एखाद्या गोष्टीचं लिमिट असतं, एखादा मुद्दा आहे तो आरक्षणाचा मुद्दा आहे, मान्य आहे आम्हाला, तुम्हाला भीती वाटते, तुम्ही अस्वस्थ होतात, पण आमच्या मराठा समाजातला तरुण गेले अनेक वर्ष या सगळ्या प्रक्रियेपासून बाजूला आहे. तुम्ही आमच्या आंदोलनात यायला पाहिजे होतं. मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा बीड, जालना, नांदेड, नंदुरबार तिकडच्या भागातली लोक आली, त्यांच्या अंगावरचे कपडे, त्यांचे राहणीमान, त्यांची अवस्था काय बघा. पश्चिम महाराष्ट्रात आपण स्वकर्तृत्वाने सगळे मोठे झालो, हा भाग वेगळा आहे, पण त्या लोकांना अजून सुद्धा स्वतःच्या दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे. त्यांच्या मुलांचे लग्न नाहीत, त्यांच्या मुलींनी आत्महत्या केल्या. या सगळ्या विषयांचा बारीक अभ्यास करा. स्वतःच्या जातीबद्दल इतकी असूया किंवा इतकं प्रेम असू नये. जेव्हा मराठा समाजाने सगळ्यांना देण्याचं काम केलं आणि त्यांना मिळाल्यानंतर मात्र तुमच्या मनामध्ये प्रचंड द्वेष या ठिकाणी निर्माण झाला. हा द्वेष चुकीचा आहे. आणि म्हणून जे लोक तुमच्याबरोबर या सगळ्या प्रक्रियेत अग्रभागी आहेत ते आमचे पण मित्र आहेत. माझं त्यांना सुद्धा ही विनंती आहे की तुम्ही अशा प्रकारचा सामाजिक द्वेष पसरू नका. रोज आपल्याला एकमेकाच्या दारात जावं लागतं, रोज एकमेकाला एकमेकाच्या शेतात जावं लागतं. चळवळ एकदा टोकाला गेली तर त्याचे दूरगामी परिणाम गावागावाच्या गावगाड्यात पाहायला मिळतील. पांडे साहेब, आपण आपल्या घरी राहाल, आपण शेतात किती वेळा जाता मला माहित नाही, पण गावगाड्यावर राहणारा आमचा तो माणूस ओबीसी समाजाचा आहे का कोणत्या समाजाचा आम्ही कधीच बघत नाही. आमच्या बांधाला बांध सगळे ओबीसी आहेत, कधीच संघर्ष झाला नाही. एकमेकाच्या सुखदुःखात आम्ही उभे आहोत. आणि मग नम्र विनंती तुम्हाला की तुम्ही आता या सगळ्या समाजाची माफी मागण्याची गरज आहे. आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत अकोले तालुक्यातलं सामाजिक वातावरण कधीच खराब होऊन देणार नाही. मुस्लिम समाज असू, दलित समाज असू किंवा ओबीसी समाज असू, सगळ्यांच्या सुरक्षेची हमी घेऊ आम्ही या ठिकाणी घेऊ शकतो. आम्ही कधीच तो तेढ निर्माण करणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि तुमच्या त्या वक्तव्याचा, तुम्ही जी गरळ ओकली त्या सगळ्या गरळ ओकलेल्या वक्तव्याचा मी स्वतः जाहीर निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.